जेव्हा एका आईचा 21 वर्षाचा मुलगा कॅन्सर झाल्यामुळे हॉस्पिटलमध्येच मेला, तेव्हा तिने डॉक्टरांना मागितलं मुलाचं वीर्य. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच एका आईने आपल्या मृत मुलाचं वीर्य मागितलं. संपूर्ण देशात ही घटना वादळाच्या वेगानं व्हायरल झाली. डॉक्टरांना हे ऐकून हादरा बसला. आईची ही धक्कादायक मागणी डॉक्टरांनी मान्य केली नाही. डॉक्टरांनी नकार दिला. त्यामुळे ती महिला चक्क मुंबई हायकोर्टात गेली. यावर कोर्ट काय म्हणाले? त्या महिलेला वीर्य नेमकं कशासाठी पाहिजे आहे? भारताच्या आजपर्यंतच्या इतिहासात मुलगा मेल्यानंतर आई त्याचं वीर्य मागते हे पहिल्यांदाच घडतंय, ज्यामुळे संपूर्ण देशामध्ये प्रचंड चर्चेचं वादळ उठलंय. आता सर्वात मोठा प्रश्न आहे की त्या आईला आपल्या मुलाचं वीर्य नक्की हवंय कशासाठी? काय करणार आई त्या वीर्याचं? त्या मृत झालेल्या मुलाचं वीर्य कसं मिळवलं जाणार? कोर्टामध्ये कोर्ट काय म्हणालं? कायदा नेमकं काय सांगतो? कोर्टाचा निकाल कशा पद्धतीचा आलाय? चला उलगडूया ही अभूतपूर्व कहाणी, जी तुमच्या मनाला विचार करायला भाग पाडेल. ही कहाणी आहे एका आई आणि तिच्या मुलाची. एक 21 वर्षाचा तरुण, ज्याच्या डोळ्यात हजारो स्वप्न होती. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या आईसाठी त्याला खूप काही करायचं होतं. हे कुटुंब तसं खूपच लहान. या 52 वर्षी आईने आपल्या आयुष्यात अनेक दुःख पाहिली होती. वयाच्या 45व्या वर्षीच तिच्या पतीचं निधन झालं होतं. पतीच्या निधनानंतर 21 वर्षाचा हा मुलगा तिने लहानचा मोठा केला होता, कारण की तो एकटाच तिच्या जगण्याचा आधार होता. आपल्या मुलाच्या भविष्याकडून बघून ती आपली सर्व दुःख विसरून जात होती. पण ती तिच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. एके दिवशी अचानक या हसत्या खेळत्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. तिच्या 21 वर्षाच्या मुलाला कॅन्सरचं निदान झालं. डॉक्टरांचे हे शब्द ऐकून आईच्या पायाखालची जमीनच सरकली, पण ती खचली नाही. आपल्या मुलाला या आजारातून बाहेर काढण्यासाठी तिने कंबर कसली. मुलाच्या उपचारासाठी एक खडतर प्रवास सुरू केला. केमोथेरपीच्या वेदनादायक सत्रामधून तो मुलगा जात होता. आईने मुलाला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. कॅन्सरचा खर्च प्रचंड होता. कॅन्सर या रोगाची व्याख्या आज समाजामध्ये अशी केली जाते की एखाद्या व्यक्तीला कॅन्सर जर झाला तर तो गरीब होतो किंवा त्याच्याकडे कुठलेच पैसे राहत नाही. इतक्या प्रचंड खर्चाचा बोजा ती आई सहन करत होती, कारण की मुलाला आता केमोथेरपी द्यायची होती. केमोथेरपी जी एकदा नाही तर अनेक वेळा करायची असते आणि एका एका केमोथेरपीला लाखोंचा खर्च येत असतो. आई आता तो खर्च उचलायला तयार झाली होती. मुलगाही त्या वेदनादायी केमोथेरपीच्या सत्रामधून जात होता. पण त्या क्षणी त्याची आई ढाल बनून त्याच्यासोबत उभी होती. तिचा प्रत्येक श्वास फक्त आणि फक्त मुलाच्या चांगल्या आरोग्यासाठी होतो. डॉक्टरांनी देखील प्रयत्न सुरू केले. डॉक्टरांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. आई देवाची देव देखील पाण्यात ठेवले गेले. पण अखेर तो दिवस उजाडला ज्याची कुणी कल्पनाही केली नव्हती.
आईने पैशाची तजवीज केलेली, डॉक्टर देखील प्रयत्न करत होते, केमोथेरपीचे सेशन सुरू होते. पण एक दिवशी अचानक तो दिवस उघडला. कॅन्सर सोबतची त्याची झुंज अपयशी ठरली. 16 फेब्रुवारी रोजी वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी त्या तरुण मुलाने अखेरचा श्वास घेतला. ज्या मुलासाठी आई जगत होती तोच तिला सोडून निघून गेला होता. तिच्यासाठी तिचं सर्वस्व संपलं होतं. मुलाच्या मृत्यूनंतर दुःखाच्या सागरात बुडालेल्या त्या आईने हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांसमोर एक अशी मागणी केली जी ऐकून सगळे स्तब्ध झाले. आई म्हणाली, डॉक्टरांना म्हणाली, मुलगा मेल्यानंतर आई सगळ्यात आधी दुःखी झाली. दुःखी झाल्यानंतर ती थोडीशी सावरली. डॉक्टरांना ती म्हणाली, माझा मुलगा गेला, पण मला कृपया त्याचं वीर्य मिळवून द्या. ही मागणी अनपेक्षित होती, धक्कादायक होती, ही इतकी विचित्र होती की डॉक्टरांना काय बोलावं सुचत नव्हतं. एका आईने आपल्या मृत मुलाच्या वीर्याची मागणी करण्याची ही कदाचित इतिहासातली पहिलीच वेळ असावी. डॉक्टरांनी तिची मानसिक अवस्था समजून घेत तिला नकार दिला, पण ती आई आपल्या मागणीवर ठाम होती. पण प्रश्न होता की त्या आईला अचानक आपल्या मृत मुलाच्या वीर्याची का आठवण झाली? तिला कसं माहीत होतं आणि ते कसं शक्य आहे? काय करणार होती त्या वीर्याचं? अतिशय महत्वाचं कारण आता याचं मागचं दडलं होतं. त्याच्या उपचाराच्या सुरुवातीच्या दिवसामध्ये त्या मुलावर जेव्हा केमोथेरपी सुरू होणार होती तेव्हा त्या मुलाला आणि त्याच्या आईला डॉक्टरांनी बोलवलं होतं. हॉस्पिटलमधले कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर होते. त्यांनी एक दिवशी त्या मुलाला आणि मुलासोबत आईला त्यांच्या केबिनमध्ये बोलवलं आणि त्यांना एक महत्त्वाचा सल्ला दिला होता. आता हाच तो सल्ला आहे की ज्यामुळे त्याची आई वीर्याची मागणी करत होती. आता काय सल्ला दिला होता? त्यांनी सांगितलं होतं की केमोथेरपीमुळे माणसाच्या प्रजनन क्षमतेवर म्हणजेच फर्टिलिटीवर गंभीर परिणाम होऊ शकतो. या उपचारामुळे भविष्यात या मुलाला नपुसत्व येण्याची शक्यता आहे, म्हणजेच तो कधीही बाप होऊ शकणार नाही. अशा प्रकारच्या गोष्टी त्याच्यासोबत घडू शकतात. म्हणून त्याच्या आईला आणि त्या मुलाला सांगितलं होतं की तू तुझं वीर्य साठवून ठेव. डॉक्टरांनी सल्ला दिला, त्या मुलाने आईने विचार केला आणि त्यानंतर त्या मुलाने आपलं वीर्य साठवलं आणि ते वीर्य मुंबईतील नोव्हा IVF fertility सेंटरमध्ये गोठवून ठेवलं होतं. आता पहा, डॉक्टरांनी सल्ला दिला होता मरण्याच्या आधी, त्यानंतर त्या मुलाने ते ऐकलं केमोथेरपीच्या आधी आणि त्याचं वीर्य मुंबईतल्या एका फर्टिलिटी सेंटरमध्ये गोठवून सुरक्षित ठेवण्यात आलं होतं. आता ही गोष्ट त्याच्या आईला माहीत होती, म्हणूनच मुलाच्या मृत्यूनंतर तिच्या मनात एकच विचार आला, माझा मुलगा गेला पण त्याचा अंश अजूनही या जगात आहे. मुलाच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी म्हणजे 24 आणि 26 फेब्रुवारी रोजी त्या आईने नोव्हा IVF सेंटरला ईमेल केला, आपल्या मुलाच्या गोठवलेल्या वीर्याची मागणी केली. तिने सांगितलं की माझा मुलगा गेलाय, पण त्याच्या गोठून ठेवलेल्या वीर्याच्या आधारे मला आमच्या घराण्याचा वंश वाढवायचा आहे, त्यामुळे त्याचं वीर्य गुजरातच्या एका IVF सेंटरला हस्तांतरित करावं. पण इथून तिच्या खऱ्या संघर्षाला सुरुवात झाली. नोव्हा सेंटरने तिची मागणी स्पष्टपणे नाकारली. त्यांनी जे कारण दिलं ते ऐकून आईला आणखीनच एक धक्का बसला. सेंटर असं म्हणाले की त्या मुलाने मृत्यूपूर्वी एका फॉर्मवर सही केली होती ज्यात त्याने आपलं गोठवलेलं वीर्य नष्ट करण्याचा पर्याय निवडला होता.
आता हा फॉर्म भरताना त्यात फक्त दोनच पर्याय होते, एक वीर्य नष्ट करणे आणि दुसरा म्हणजे त्याचा ताबा आपल्या पत्नीला देणे. तो मुलगा अविवाहित असल्यामुळे, त्या त्या मुलाचं लग्न झालेलं नसल्यामुळे त्याचा पत्नीचा पर्याय त्याने निवडला नाही आणि कदाचित त्यामुळेच वीर्य नष्ट करण्याचा पर्याय निवडला असावा, असा दावा आईने नंतर केला. मग आता कसं करायचं? वीर्य जर नष्ट करण्याचा त्यांनी पर्याय निवडलाय आणि एकतर पत्नीला दुसरा पर्याय होतो, तर पत्नी नाही, आईच आहे. मग आता पुढे काय होणार? यासाठी एकीकडे आई म्हणत होती मला वंश वाढवायचा, तर दुसरीकडे सेंटर म्हणत होते की मुलांनी सही केली, वीर्य नष्ट करा असा फॉर्म भरलाय. आईचा आक्षेप होता. ती म्हणाली, माझ्या मुलाने हा निर्णय घेण्यापूर्वी आमच्याशी कोणाशी चर्चा केली नाही. उलट उपचार सुरू असताना तो त्याच्या मावशीला म्हणाला होता की माझ्या वीर्याचा वापर करून मूल जन्माला येईल ते काय बघा, ते मूल माझ्या आईची आणि कुटुंबियाची काळजी घेईल. असा आता प्रश्न होता, कायद्याच्या नजरेमध्ये तोंडी इच्छेला महत्त्व आहे की लेखी करायला? मग सेंटरने सांगितलं, तुमच्या लेखी इच्छेनुसार ते नष्ट करण्यासाठी बाधील आहे. जर तुम्हाला ते हवं असेल तर तुम्हाला Assisted Reproductive Technology ART Act 2021 नुसार कोर्टाकडून कायदेशीर परवानगी आणावी लागेल. यानंतर त्या आईचा एकाकी लढा सुरू झाला. तिने महाराष्ट्र सार्वजनिक आरोग्य विभागाला पत्र पाठवलं. तिथून तिला राष्ट्रीय मंडळाकडे अर्ज करण्याचा सल्ला दिला. तिने केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाकडे दाद मागितली, पण 6 मे रोजी तिची विनंती तिथे फेटाळण्यात आली. सर्व दरवाजे बंद झाल्यावर तिने शेवटचा आणि सर्वात मोठा निर्णय घेतला, तो म्हणजे थेट मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करताना महिलेच्या वकिलांनी काही महत्त्वाचे मुद्दे मांडले. त्यांनी कोर्टाला सांगितलं की या महिलेच्या कुटुंबात आता फक्त महिलाच आहे. तिच्या पती, तिचा दीर यांचं अकाली निधन झालंय आणि त्यांना जो एकुलता एक मुलगा होता तोही आता गेलाय. त्यामुळे कुटुंबाचा वारसा पुढे नेण्यासाठी तिला मुलाचं वीर्य हवं आहे. हे वीर्य एक प्रकारे मालमत्तेचा भाग मानलं जावं आणि मृत व्यक्तीचे पालक हे त्याचे कायदेशीर वारस असतात. हे प्रकरण अत्यंत क्लिष्ट आणि दुर्मिळ असल्यामुळे अशा प्रकरणांमध्ये जुन्या केसेसचा संदर्भ दिला जातो. पूर्वी असंच एक प्रकरण पुण्यामध्ये घडलं होतं. प्रथमेश पाटील नावाच्या 27 वर्षाच्या मुलाचं कॅन्सरमध्ये निधन झालं होतं. त्याने जर्मनीमध्ये उपचारापूर्वी आपलं वीर्य साठवलं होतं. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या आईने सरोगेट मदरच्या माध्यमातून वंश वाढवण्याचा निर्णय घेतला आणि जर्मन हॉस्पिटलने त्यांना ते वीर्य हस्तांतरित केलं आणि 2018मध्ये त्यांना जुळी नातवंड झाली. त्याहूनही महत्त्वाचं प्रकरण दिल्लीत घडलं होतं. 2020मध्ये प्रीती इंदर नावाच्या मुलाच्या रक्ताच्या कॅन्सरने मृत्यू झाला. त्याच्या आईवडिलांनी दिल्लीतल्या सर गंगाराम हॉस्पिटलकडे वीर्याची मागणी केली, पण हॉस्पिटलने नकार दिला, कारण भारतात अविवाहित लोकांना सरोगेसीची परवानगी नाही आणि प्रीती इंदरने मृत्यूपूर्वी कोणतीही लेखी संमती दिली नव्हती. हे प्रकरण दिल्ली हायकोर्टात गेलं. कोर्टाने एक ऐतिहासिक निर्णय दिला. कोर्टानं म्हटलं, वीर्य हे एक जनुकीय मालमत्ता आहे आणि त्यावर त्याच्या पालकाचा पूर्ण हक्क आहे.
कोर्टाने हॉस्पिटलला वीर्य हस्तांतरित करण्याचे आदेश दिले होते. दिल्लीच्या केसमुळे या आईच्या आशा पल्लवित झाल्या होत्या, पण तिच्या प्रकरणात एक मोठी कायदेशीर अडचण अशी आहे की सरकारी वकिलांनी कोर्टाच्या लक्षात आणून दिलं, दिल्लीच्या प्रकरणात मुलाने कोणताही लेखी किंवा तोंडी परवानगी दिली नव्हती, पण आताच्या प्रकरणात मुलाने स्पष्टपणे आपलं वीर्य नष्ट करण्यात यावं अशी लेखी संमती दिलेली आहे. याच एका मुद्द्यामुळे हे प्रकरण अत्यंत गुंतागुंतीचं बनलं आहे. 27 जून रोजी न्यायमूर्ती मनीष पितळे यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. न्यायालयाने या प्रकरणाचं गंभीरनं ओळखलं. त्यांनी केंद्र सरकारला सवाल केला की मृत व्यक्तीच्या शुक्राणू आणि जनुकाचं काय करावं याबाबत ART ॲक्टमध्ये स्पष्टता असणं आवश्यक आहे. यावर काही नियम आणि मार्गदर्शक तत्वे आहेत का? न्यायालयाने एक महत्त्वाचा आदेश दिला. न्यायमूर्तींनी नोवा सेंटरला आदेश दिले आहे की या प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत मृत मुलाचं वीर्य कोणत्याही परिस्थितीत नष्ट करू नये आणि ते सुरक्षित जतन करून ठेवा. कोर्टानं म्हटलं की जर निर्णयाआधीच वीर्याची विल्हेवाट लावली तर याचिकाकर्त्या आईला कधीच न्याय मिळणार नाही. आता या प्रकरणात पुढची सुनावणी 30 जुलैला होणार आहे. त्यामुळे संपूर्ण देशाचं लक्ष या निकालाकडे लागलं आहे. न्यायालय यावर कोणता निर्णय घेणार? एका आईच्या भावना, तिची वंश वाढवण्याची इच्छा आणि दुसरीकडे तिच्याच मुलाने सही केलेला कायदेशीर दस्तावेज, यापैकी न्यायालय कशाला महत्त्व देणार? त्या आईला तिच्या मुलाचं वीर्य हस्तांतरित केलं जाणार का? या लढाईचा शेवट काय होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? एक आईची मागणी योग्य आहे का? कायद्यानं मुलाच्या सहीला महत्त्व द्यावं की आईच्या भावनेला? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.